शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण प्रगतशील डाळिंब द्राक्ष बागायतदार उद्योजक प्रकाश काळे साहेब यांच्या यशस्वी द्राक्ष प्लॉटवरती आलो आहोत. शेतकरी मित्रांनो, मागच्या सलग 4-5 वर्षापासून त्यांनी त्यांची द्राक्ष शेती, डाळिंबाची शेती पाहण्यासारखी आणि एक आदर्श शेतकरी म्हणून शेती केलेली आहे. तर या ठिकाणी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये त्यांनी केरन टेक्नॉलॉजी साथ घेतलेली आहे आणि एकदम उत्कृष्ट लेवलचा माल ह्या शिरूर तालुक्यामध्ये तयार केलेला आहे. तर त्यांचं आपण मनोगत व्यक्त करून घेऊया. तर काळे साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचं प्रथमतः खूप खूप अभिनंदन की यावर्षी बाग तुम्ही मागच्या वर्षी पण बाग एक्सपोर्ट केला होता, यावर्षी पण बाग एक्सपोर्ट केलेला आहे.
हां हां.
तर आता हा किती वर्षाचा बाग आहे?
आज चौथं वर्ष आहे.
चौथं वर्ष आहे. तर मागच्या वर्षी 2024ला काय रेट मिळाला होता आपल्याला?
2024ला 72 रुपयांनी दिला होता आपण फ्रेश कंपनीला एक्सपोर्टसाठी.
72 दिला होता आणि बरं, एक्सपोर्टसाठी दिला होता. यावर्षी सुद्धा बऱ्याचशा बागेला सेटिंग झालं नाही, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
परंतु आपली ही 2 एकराची बाग आहे यशस्वी.
बरोबर. बरोबर बरोबर.
तर ह्याची जी क्वालिटी ती तुम्हाला कशी वाटली?
एकदम चांगल्या पद्धतीची क्वालिटी आहे.
हां
पॉईंट चांगला आहे, लस्टर चांगला आहे, फुगवण बी चांगली झालेली आहे.
हां हां, आणि त्याची पावती म्हणून आपल्याला आज माल एक्सपोर्ट असा माल एकदम फिनिशिंग लस्टर जबरदस्त आहे.
आणि ठीक आहे, या पद्धतीचा माल चांगला बनलेला आहे. हो हो, चांगला पॉईंट चांगल्या पद्धतीचा आहे.
तर आता जर बघितलं तर किती रेट मिळाला सरसकट टोटल?
आता आपण तसा हा सरलाट 65 रुपयाने माल दिलेला आहे, म्हणजे एक्सपोर्टसाठीच दिला आहे, पनीरसाठी ते बसवतात, परंतु सरलाट दिला आहे.
हां हां, एक्सपोर्टसाठी दिलेला आहे. हां हां,
पण हाच माल आपण 8 दिवसापूर्वी 90 रुपयाने डीजे कंपनीला व्यवहार झालेला होता, परंतु 4 दिवस त्यांच्याकडनं काही चुका झाल्या, आमच्याकडनं काही चुका झाल्या, लेट झालं, त्याला थोडासा कलर आला आणि त्यांना कलरचा माल चालत नाही म्हणून तो कॅन्सल झाला.
हां हां, लेट झालं. हां, चालत नाही.
मग आपण हा 65 रुपयाने सरलाट दिलेला आहे.
बरं, म्हणजे
हा बी एक्सपोर्टसाठी चाललेला आहे, पण हा थोडा वेगळ्या पद्धतीने म्हणजे दुबई वगैरे इकडे ह्या भागात चाललेला आहे.
चाललेलं आहे. तर तुमचं खूप खूप अभिनंदन की तुम्ही सरसकट माल आज 27 मार्च 2025ला जवळजवळ किती रुपये, 65 रुपयांनी ह्या ठिकाणी दिलेला आहे.
65 रुपये.
उत्कृष्ट लेवलची क्वालिटी तयार केलेली आहे. निश्चित हा जी ऑर्गॅनिक पद्धतीने तुम्ही साथ घेऊन हे जे ह्याची गोडी, हे जे म्हणतो टेस्ट, सगळ्यात महत्त्वाचं, ही इतर शेतकऱ्यांच्या इतर समाजाच्या तोंडात एक चांगलं एक अन्न जाणार आहे.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
म्हणजे तुमची ऑर्गॅनिकची साथ घेतल्यामुळे एक चांगलं अन्न जाणार आहे आणि नक्कीच निसर्गामध्ये त्याचा आपल्याला दुवा मिळणार आहे.
हो हो.
सगळ्यात महत्त्वाचं की तुम्ही ऑर्गॅनिकची साथ घेऊन शेती करताय आणि विकण्याच्या हिशोबाने करण्यापेक्षा तुम्ही त्यांना खाण्याच्या हिशोबाने करताय. म्हणजे
नाही, आपल्याला काहीतरी लोकांना देता आलं पाहिजे आणि ते प्रामाणिकपणे देता आलं पाहिजे, त्यामुळं आपण केरांची साथ घेतलेली आहे.
म्हणजे डायरेक्ट इनडायरेक्ट.
आणि प्रत्येक क्षेत्रात म्हणजे ऊस असू द्या, कांदा असू द्या, डाळिंब असू द्या आणि द्राक्षे पण, प्रत्येक मालाला आपण केरांचं हे बॉस, ओनिटॉन, रेपिडॉन हे सगळे वापरतो आणि त्याचा रिझल्ट पण चांगला आलेला आहे आणि त्यामुळं मी कंटिन्यू वापरतो.
हा, म्हणजे अगदी हां, तर या ठिकाणी म्हणजे डायरेक्ट तुम्ही खरड छाटणीपासून या ठिकाणी टेक्नॉलॉजी वापरलेली आहे आणि डाळिंबाच्या बागेला पण तसंच करता तुम्ही, रेस्टिंग पिरियडमध्ये काम करता, तर तुमचं अभिनंदन.
हो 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 हो.
आता गणेश सर, आता बघा आपण बऱ्याच बागा वगैरे आपण तयार केल्या आहेत, बरोबर आहे. आणि या ठिकाणी मात्र काळे साहेबांचा अनुभव खूप वेगळा म्हणण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचं ते पहिल्यापासून सगळं शेड्यूल यूज करतात, त्याचा परिणाम तुम्हाला इथे काय जाणवतोय?
नाही, खूप चांगल्या पद्धतीचा क्वालिटीचा माल तयार झालेला आहे आणि ते प्रॉपर शेड्यूल नाही का फॉलो करतात सगळं, म्हणजे नाही का सगळं टेक्नॉलॉजी वापरतात आणि डाळिंबामध्ये द्राक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने त्यांना फायदा होत आहे.
हां,
समोर दिसत आहे आपल्या नाही का चांगल्या क्वालिटीचा माल, एक्सपोर्ट क्वालिटीचा माल तयार होत आहे.
तर या ठिकाणी काळे साहेब तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन. निश्चित तुम्ही खूप चांगल्या लेवलला उत्कृष्ट लेवलचा प्लॉट तयार करून रेट पण चांगला मिळवलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, या हिशोबाने तुम्ही समाजाच्या तोंडामध्ये जे काही हा जी घास आहे म्हणजे एकदम केमिकल आपण म्हणतो ना विषमुक्त, त्या दिशेने वाटचाल करून एकदम गोडी टेस्ट प्लॉट उत्पादन बनवलेलं आहे.
आणि त्याची लांबी जवळजवळ 32 इंच, 32 सेंटीमीटर आहे.
32
32 सेंटीमीटर, 32 ते 33 सेंटीमीटर.
mm मध्ये असेल, 32 ते 33 mmचा हा मनी या ठिकाणी बनलेला आहे.
हा, MM.
साईज बघा आणि नक्कीच हे खाल्ल्यानंतर सगळे समाज हा आनंदी होणार आहे.
हा,
तर धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. या व्हिडिओचा उपयोग निश्चित इतर शेतकऱ्यांना पण होईल आणि त्यांनी सुद्धा निसर्गाच्या सोबत राहून निसर्गाला कसल्या प्रकारचा डॅमेज न करता जमीन माती वाचवण्यासाठी काम केलं पाहिजे आणि तुम्ही ते कार्य माती वाचवण्यासाठी करताय, त्याबद्दल तुमचं या शिरूर परिसरामधील सर्व मार्गदर्शकांकडून तुमचं खूप खूप अभिनंदन. दिलेल्या वेळेबद्दल धन्यवाद.
नमस्कार.